मुंबईमधील सरकारी रुग्णालयामध्ये एक नियम जारी केलेला आहे. त्या नियमाअंतर्गत रुग्णालयाची सुरक्षा पाहता फूड डिलिव्हरी ही मुख्य प्रवेशद्वारापर्यंत होणार आहे. डॉक्टरांनी किंवा दुसरं कोणी फूडची ऑर्डर दिली असेल तर मुख्य प्रवेशद्वारावर त्यांनी यायचं आहे, तो तिथून फूड घेऊन जायचा आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं रुग्णालय प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. परंतु मुंबईचा डबेवाला गेले एकशे तीस वर्षे या रुग्णालयामध्ये डॉक्टरांना डबे देतो आहे. पहिला तर डबा डॉक्टरांना भेटून दिला जायचा, त्यानंतर त्यांच्या केबिनच्या बाहेर डबे ठेवले गेले, त्यानंतर वॉर्डच्या बाहेर डबे ठेवले गेले आणि आता डबे लिफ्टच्या बाहेर किंवा इमारतीच्या खाली आम्ही ठेवत आहोत. आता रुग्णालय प्रशासन नवीन नियम जारी केलेला आहे की मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर डबे ठेवायचे आहेत. आमची प्रशासनाला विनंती आहे, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जर डबे ठेवले तर तेथून डबे चोरी होऊ शकतात. तेव्हा आम्हाला डबे ठेवण्यासाठी सुरक्षित जागा देण्यात यावी. अन्यथा आपल्याला एक विनंती आहे की डबेवाला कामगार हा नेहमीच रुग्णालयामध्ये येत असतो, तर त्याच्याकडून ती आवश्यक ती कागदपत्र घ्यावी, त्याला एक ओळखपत्र द्यावं की जेणेकरून डबेवाला कामगार हा रुग्णालयाच्या डॉक्टरांपर्यंत डबे पोहोचू शकतो.